नमस्कार मंडळी, मी आनंदी. आता तुमच्या जुन्या कपड्यांपासून अशा मस्त मी गोधड्या शिवून देते. पाहू शकताय सर्व काहीत ना कस्टमरच्या गोधड्या तुमच्या जुन्या कपड्यांपासून, ब्लँकेटपासून, ह्याच्यापासून. तुम्हाला जर अशा गोधड्या शिवायच्या असतील तर खाली लिंक हे स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अशा प्रकारे अशा आपले फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. तुमच्या जुन्या कपड्यांपासून मी अशा गोधड्या शिवते. आज तुम्हाला कटिंगपासून टिचिंगपासून सर्व ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे मी कट करते. त्यांचे पायजमा वगैरे होते ते कटिंग तुम्हाला दाखवते. आणि काय काय कट करायचे होते, काय काय कट करायचे नव्हते, अशा प्रकारे जे जे काही कट करायचे होते ना ते अशा प्रकारे कट करून घेते. बघा असे पूर्ण शिलाई वगैरे काढावं लागतं. आणि पाहू शकता अशा प्रकारे त्यांनी साड्या काही वरती लावायला दिल्या होत्या, कॉटनच्या काही साड्या होत्या. आणि हे पॅन्ट होतं, पॅन्टचं पण अशा प्रकारे शिलाई काढून घेतले. मला एका त्यांचे चार गोधड्या शिवायच्या होत्या. मला चार गोधड्यामध्ये नऊवारी साड्या वगैरे सर्व काही लावायच्या होत्या. पॅन्ट वगैरे असे कटिंग करून घेते. तुमच्याकडे पण असे जुने पॅन्ट वगैरे असेल तर असं मस्त फिनिश. आता हे उशाचं कवर होता ते पण असं मी बघते, पण काय काय फाडून दिलेले होते, काय काय फाडायचे होते अशा प्रकारे. आणि हे पण पायजमा वगैरे म्हणजे पहिले मी फाडलेले होते आणि त्याच्यातून शिल्लक राहिलेले ते बघत होते. हा टॉप होता अशा प्रकारे, तो पण टॉप अशा प्रकारे कटिंग करते बघा. आणि टॉपचं वगैरे काही सगळं फिनिशिंग, बाह्या वगैरे कॉलर सगळं काढून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला काय छोट्या छोट्या टिप्स सांगते की कारण तुम्ही पण एखाद्यास गोधड्या शिवत असाल किंवा शिकत असाल तर मस्त प्रकारे असा अनुभव येतो. म्हणजे शिकताना थोडं का होईना चुका होतच राहतात, त्यामुळे चुका चुकल्याशिवाय माणूस सुधरत नाही तसं म्हणायचं काम आहे. आणि अशा प्रकारे मी कॉलर वगैरे हे सर्व काही इथनं कटिंग करून घेते. बघा अशा प्रकारे कॉलर वगैरे. आणि हे त्यांचे काही बटणं होते, टॉपवरचे जे बटणं होते ना ते बटणं पण अशा प्रकारे कट करून घ्यायचे, कारण बटणं त्याच्यामध्ये ठेवलं ना तर मशीनला पण प्रॉब्लेम होतो, नाहीतर नाहीतर सुया तर जाते त्या. म्हणून पूर्ण बटणं वगैरे सर्व काही काढून घ्यायचे. आणि एखादं जरी गेलं तरी सुई शंभर टक्के तुटली म्हणून समजा आणि पाचशे रुपयाचा दणका बसला म्हणून समजा. बघा अशा प्रकारे मी शिलाई पण ती काही जाड होती ना ते पण अशा प्रकारे कट करून घेतले. बघा आता अशा प्रकारे कट करून घ्यायचे. आणि म्हणूनच मात्र आपलं लक्ष देणं काम होतं, कशी करते काम कशी नाही ते. आणि मधनं मधनं डिस्टर्ब ते शर्ट टी शर्ट होता पहिलं काही कट करून घेतलं होतं, काय कट करायचं होतं काय कट करायचं नव्हतं. त्यांना एक अर्जंट शिवून शॅम्पल पाहिजे होतं म्हणून तसंच तेवढे ह्याच्यामध्ये शॅम्पल शिवून घेतली होती. आणि अशा प्रकारे शर्टाचे वगैरे कॉलर काढून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे शर्टाचे कॉलर वगैरे आणि हे बटनाची वगैरे शिलाई होते ते अशा प्रकारे काढून घ्यायची. आणि तुम्हाला असे भाई वगैरे असे भाई पण छोट्या छोट्या काढून घ्यायच्या. आणि वरती असं कॉलरच्या वर जे शोल्डर असेल ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि कट करून घेतलं आणि त्याच्यावरच परतने बाही इकडची पण बाही काढून घ्यायची, त्याच्यावर शोल्डर करून कट करून घ्यायचं. आणि पूर्ण असं ओपन पीस होतं त्याच्या पण बाहीचं आहे ना मी खालचं हात शिलाई होते ना ते पण अशा प्रकारे कट करून घेतलेले खालचे. आणि ते पण छोट्या छोट्या मी बाह्या त्याच्यावरती उपयोग करते, कारण का ते कुठं कमी पडेल ते काही सांगता येत नाही. त्यांचे खूप कमी कपडे होते, आणि खूप कमी कपड्यामध्ये एका गोणीमध्ये मला त्यांचे चार गोधड्या, एवढ्या कपड्यांमध्ये मला चार गोधड्या शिवायच्या होत्या. म्हणजे तेवढ्या कपड्यांचं मी ॲडजस्ट केलं होतं, तेवढ्या एका कपडे तेवढ्या एका गोधडीमध्ये तेवढे. आता तुम्हाला भरताना दाखवत नाही. आणि त्यांनी काय केलं होतं, पहिलं कटिंग केलेलं होतं गोद म्हणजे साड्या मापाच्या, त्यांनी तेवढ्या साईडने शिवा शिवा म्हणलं ते. परत मला वाटलं की खूप कमी पडते, कारण हे गोधडी आठ फुटाची तरी पाहिजे, म्हणून मी त्याच्यावरती परत अशा प्रकारे जॉईन करून घेतलेले. बघा आता तुम्हाला वेगळं दिसतच असेल त्याच्यामध्ये, आता किनारीवरून समजतच असेल वरती. आता अशा प्रकारे आहेत ना मी पूर्ण प्लेन वगैरे करून घेतले आणि त्याच्यावरती पूर्ण एकही गुढी आली नाही पाहिजे. आणि त्याच्यावरती अशा प्रकारे पाणी शिंपडून घेते, म्हणजे शिलाई अशी मारलेली होती ना ते अशी पूर्ण ओढून घेते, कारण ओढून खूप म्हणजे असं गोळा झाल्यासारखं होत होतं. आणि त्यांना त्यांनी त्या तेवढ्या कटिंग करून दिल्या तेवढ्या आणि तेवढे कटिंग करून दिले होते आणि तेवढ्या कटिंगचे मला गोधडी शिवाय असं सांगितलं. मला वाटलं उंचीला कमी आहे म्हणून त्या ताईने सांगितलं. त्या ताई म्हटलं तुम्हाला जसं हा हवं असेल तसं शिवा म्हटलं. आता अशा प्रकारे त्यांचं आहे ना जे फाटकं बेडशीट होतं ना ते अशा प्रकारे मी खाली हातरून घेते. बघा तुमच्याकडे पण असे कपडे वगैरे असतील तर मस्त प्रकारे असे तुम्ही गोधडी शिवू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण त्यांनी तेवढं मापाचं दिलं होतं, पण तेवढ्या मापाचं असून सुद्धा त्या ताई काय म्हटल्या तुम्हाला, म्हणजे मी त्यांना पहिले शॅम्पल गोधडी शिवून दिले होते, त्या म्हटल्या की खूप जाड आहे म्हटल्या आणि पातळ शिवा. आणि नंतर पातळ गोधडी शिवले, परत त्या म्हणायला लागल्या की पहिल्यासारखं तुम्ही गोधडी शिवलीच नाही, खूपच पातळ शिवले म्हटले. हे असं कस्टमर असतं, आपण आपल्या मनाने. आता तशा प्रकारे जे काय पॅन्टचे वगैरे कपडे आहेत ते अशा प्रकारे मी सर्व हातरून घेतलेले आहेत आणि त्यांच्या चार गोधड्या मी अशा प्रकारे शिवून दिलेले आहेत. आणि त्यांच्यात एक पहिली गोधडी टाकलेली आहे. आणि अशा प्रकारचं होतं टी शर्टचं पण असा कपडा एक एक हातरून घेतला. ताई म्हटलं की पातळच गोधडी झाली. कमीत कमी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर पातळ, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते कमीत कमी थोडी नॉर्मल होईना जाड आली पाहिजे पाहिजे. आणि तुम्ही परत म्हणता की वॉशिंग मशीनमध्ये पण बसली पाहिजे, हे पण बसलं पाहिजे. जर पातळ शिवली ना आणि तरी पण मी तुम्हाला सांगते थोडी का होईना नॉर्मल जाड. आता एवढं हातरून सुद्धा त्या ताई म्हटलं की मला म्हटलं की खूप पातळ गोधडी झाली आणि तुम्ही पहिल्यासारखी गोधडी शिवूनच दिली नाही, आणि पहिले जसे शिवले ते म्हटले खूपच जाड शिवले असं बोलले ते. कारण तुम्हाला जसं हवे असेल तसं मी शिवून देते, तरी पण परत तुम्ही नावं ठेवता. त्यामुळं मी सांगते की जसं मला वाटतं कमीत कमी चार थरांची तर गोधडी शिवली पाहिजे छोट्या कपड्यांची, त्यावेळेस कुठं नॉर्मल गोधडी होती. अशा प्रकारे टी शर्ट एक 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 करून हातरून घेते. आणि त्यांचं जास्त करून टी शर्ट कॉटनचे कपडे थोडे कमी होते, टी शर्ट पॅन्ट वगैरे असं होतं. आणि त्याच्यावरती मोठा हातरायला पाहिजे, कारण मोठा हातरला अजिबात छोटे कपडे गोळा होत नाही. आता हे काय पॅन्टचं वगैरे असं काही कपडे वगैरे होते ना ते अशा नाही, पॅन्टचा कपडा होता अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि ते उशीचा कवर होता ते अशा प्रकारे मध्ये हातरून घेतलेला आहे. आणि तिथं एवढं काळजी करू नये, तिथं काही बटन राहिलेलं होतंच. मग अशा प्रकारे मी बटन कट करून घेते. बघा किती जरी काळजी घेतली नाही एखादं होईल म्हणून ते बटन अशा प्रकारे मी काढून घेतले आणि शिलाई काढून घेतलेली अशा प्रकारे. आणि ही बाही होती आणि बाहीला बटन राहिलं होतं. बट अशा प्रकारे कट करून घ्यायचं, कारण सुईचं खूप पा म्हणजे शिवताना मात्र काळजी घ्यावं लागते शिवायची. बट अशा प्रकारे पूर्ण ओपन करून घेतलेलं आहे ते कापड. चला आपल्या तुम्हाला जर गोधड्या माझ्याकडून शिवून घ्यायचे असेल तर माझ्या स्क्रीनवरती नंबर दिला, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अशा प्रकारे ह्या साईडला आता शर्ट हातरून घेतलेला आहे. बघा आता अशा प्रकारे मी पूर्ण शर्ट हातरून घेतलेला. आणि हे पाशांची गोधडी होती, पाशांवरून मला ऑर्डर आलेली होती गोधड्यांची, त्या ताईने घरीच आणून दिल्या होत्या.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सर त्यांना अर्जंट हवी होत्या, मी दुसऱ्या सगळ्या गोधड्या शिवून बघा तसे एकावर एक एकावर एक शर्ट हाताला पूर्ण गॅप भरून घेतला ना तर अजिबात फट वगैरे दिसत नाही. बघा तर अशा प्रकारे आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोट भरण्यापासून, टिप्पा मारण्यापासून सर्व गोट सर्व टिचिंग टिचिंग कटिंग टिचिंगपासून सर्व ह्याच्यामध्ये माहिती सांगणार आहे. अशा प्रकारे दुसरा पण पॅन्ट हातरून घेतलेला आहे. आता तुम्ही सांगा तुम्ही किती कपडे हातरलेत ह्याच्यामध्ये, तुम्हाला समजलंच असेल कमीत कमी तीन थर तर झालेले आहेत जिथं पातळ वगैरे, तरी पण त्या ताई म्हटलं की पातळ खूपच पातळ शिवले म्हटलं गोद. आता त्यांचे कपडे पण खूप कमी होते आणि एका गोणीमध्ये मला त्यांचे चार गोधड्या शिवून द्यायचे होते. जवळजवळ एका गोणीमध्ये दोनच गोधड्या शिवते, तर त्यांनी चार शिवाय सांगितलं, तर कुठं जाड कुठं पातळ असं बघितलं पहिलं आणि नंतर मी त्याच्यावरती साडी अशा प्रकारे हातरून घेतली आणि ही नऊवारी साडी आहे. आणि माझं कसं असतं, उंचीला पण गोधडी जास्त झाली पाहिजे, रुंदीला रुंदीला पण मी शिलाईमध्ये मार्जिन जास्त जाते म्हणून कटिंग पहिलंच मी एक्स्ट्रा धरते. आता नऊवारीमध्ये साधे ना रुंदीला एका एका नऊवारी साडीमध्ये खालून वरून एकच साडी लावायची असते. नऊवारी साडीमध्ये रुंदी काही वाढवता येत नाही, जेवढी आहे असेल ते करता येते, कारण खालून वरून एक नऊवारी साडी लावायची असते तर त्याला काही रुंदी वाढवता येत नाही. आता अशा प्रकारे जिथं काही गोळा झाला होता ते पण प्लेन करून घेतला आणि त्याच्यावरती अशा प्रकारे मी त्याच्यावरती साडी हातरून बघा आतमध्ये एवढ्या कपड्यांची एवढे त्या गोदडींच्या गोदडीच्या ह्याच्यामध्ये कपडे टाकलेले. अशा प्रकारे जॉईन करून घ्यायची साडी. तुम्हाला जर खालून वरून नऊवारी साडी लावायची असेल तर त्याची रुंदी जास्त वाढवता येत नाही आणि थोडी काही ना उंची वाढवता येते पण रुंदी काही वाढवता येत नाही. आणि जरी उंची वाढवली तर रुंदी गोदडी म्हणजे रुंदीची कमी असते, त्यामुळे उंचीला काही सा बरोबर दिसत नाही, त्यामुळे उंची पण त्याच मानाने धरावं लागते. आणि तुम्हाला जर उंची रुंदी वाढवायची असेल तर गोदरेची नऊवारी साडी वेगळी दोन देत जावं, म्हणजे दोनमध्ये होऊन जात. आता अशा प्रकारे मी पूर्ण हातरून घेतले आणि सर्व काही ना मी तुम्हाला टाके घालताना दाखवते. आणि हा शेवट व्हिडिओपर्यंत बघा, अजिबात स्किप वगैरे काही करू नका. अशा प्रकारे एक एक टाका घालून घ्यायचा. जाड मशीनवरती शिलाई घेताना अजिबात तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि छोटी आतले कपडे अजिबात घसरणार नाही. आणि ज्यांचे कोणाचे तर नुसते ब्लाऊज शिवायचे असेल मशीन तर त्यांना नुसते साड्यांचे गोधडे चार पाच थरांचे म्हणलं तर आरामशीर होते, अजिबात काही प्रॉब्लेम वगैरे काहीच येत. आता बघा पाहू शकता मी अशा प्रकारे एक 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 टाका घालून घेते आणि जसं टाके घालता येईल ना तसं पूर्ण प्लेन करत येत राहील. बघा तर अशा प्रकारे प्लेन सारं सारं यायचं, अशा प्रकारे पूर्ण प्लेन करत करत यायचं. बघा तरी काय काय पॅन्टचे कपडे होते ना त्याच्या आतमध्ये सुई घुसतच नाही ते, कारण पॅन्टचे कपडे आणि टी शर्ट असलं ना एकावर एक जरी आलं ना अजिबात तुम्हाला सांगते सुई घुसत नाही. अक्षरशः माझ्या बोटाला फोड आले आलेले आहेत तेवढे पॅन्टचे गोदरे. आता नको वाटायला लागले पॅन्टच्या गोदड्या शिवायला, कारण आहे ना सुईच घुसत नाही हातामध्ये, खाल म्हणजे खालून जर घुसवलं तर वरती येतच नाही सुई अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आडवे पण टाके घालून घेते बघा, आणि खालून आडवे टाके घालून घ्यायचे, परत उभे पण टाके घालून घ्यायचे. खालून वरून पूर्ण तो खालून वरून आहेत ना त्यांचे तोंड खालून वरून त्यांचे तोंड आहेत ना पूर्ण पॅक करून घ्यायचे. बघा तर अशा प्रकारे एक एक टाका घालून घ्यायचा. आता जिथं पॅन्ट नव्हती ना तिथे सहज असे सुई घुसत होते आणि जिथे पॅन्ट होते तिथे अजिबात सहज घुसत नव्हते. बघा तर अशा प्रकारे सहज घुसली पाहिजे सुई, तुम्हाला दाखवते. खालून खालून वरती आली पाहिजे, सहज सुई आली पाहिजे अशा प्रकारे एक एक करून शिना. बघा तर अशा प्रकारे मस्त, कारण फिनिशिंग खूप म्हणजे आपल्याला पण तकलीफ काही होत नाही.
आता अशा प्रकारे आणि असं पूर्ण सारून घ्यायचं, कारण प्लेन करून घ्यायचं, कारण गुढी आली नाही पाहिजे. त्यावेळेस गोधडीची फिनिशिंग एक नंबर होते आणि कस्टमरला पण खूप छान आवडते, ते मस्त होतं. अशा प्रकारे आता आडवा अशाच प्रकारे परत आडवा टाका घालून घ्यायचा. बघा आता अशा प्रकारे आडवे टाके घालायचे बघा. आणि आता आपले पूर्ण टाके घालून झालेले आहेत बघा. अशा प्रकारे पूर्ण टाके घालून घ्यायचे आणि मस्त प्रकारे आपली गोधडी अशी खूप छान फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. तुम्हाला याच्यावरती समजते की मी टाके घालताना अजिबात कुठं चून गोळा अजिबात आली नाही पाहिजे. एवढे ट्रिक्स आणि टिप्स, छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगते. आता तुम्हाला डायरेक्ट शिलाई मारताना दाखवते. अशा प्रकारे पूर्ण माझे शिलाई मारून झालेले आहेत बघा, पाहू शकता उभे आडवे सर्व काही शिलाई मारून झालेले आहेत. तर खाली साडी तेवढी कमी पडली, परत त्याच्यामध्ये जॉईन करून घ्यायचं. बघा आता तुम्हाला आता हे आणि तुम्हाला डायरेक्ट आता गोट मारताना दाखवते. जेवढा एक्स्ट्रा भाग आला तेवढा कटिंग केला, तर तुम्हाला गोट मारताना दाखवते. आता त्या काटालाच मॅचिंग असा ना अबोली कलरचा मी कपडा घेतलेला आहे, पण तुम्हाला रेड दिसत असेल पण तो रेड नाही आहे, अबोली कलरचा कपडा आहे. आणि त्या काटालाच मॅचिंग असा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे चार इंचाची मी पट्टी तयार केलेली आहे आणि अशा प्रकारे गोट मारते. आणि पहिला तीन ऑलरेडी गोट मारून झालेला आहे आणि मी शेवटचा हा गोट मारते. बघा तर अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचा गोटचा कपडा. बघा अशा प्र पूर्ण प्रकारे ताणून घ्या, कारण कपड्याकडे लक्ष द्या, गोट कट मारताना लक्ष तिकडं बघा. आणि त्याच्यामध्ये काय झालं, मशीनमध्ये मला व्हिडिओ का मला कळलंच नाही, त्याच्यामध्ये मशीन घ्यायला पाहिजे होते, जास्त करून मीच दिसते त्याच्यामध्ये आणि गोटचा कपडा कमी दिसते तुम्हाला, जाऊ दे तेवढं लक्ष द्या. आणि अशा प्रकारे एक एक करून गोट मारून घ्यायचा, खूप छान आहे ना टिप मारून घ्यायची. आणि पाव इंच ठेवायचा आतमध्ये, आणि पाव इंच आतमध्ये कपडा धरला ना, कारण फिनिशिंग एक नंबर होते. उसवला नाही का म्हणजे आपण जे गोट मारतो ना ते गोटचा कपडा अजिबात उसवला नाही पाहिजे. अशा प्रकारे काळजी घ्यायची, नाही तर कधी कधी होतं आपण कमी जर मार्जिन धरली ना तर कपडा उसवतो, त्यामुळे मार्जिन धरतानाच खूप छान दिसाय धरायचा. आणि खाली असं खूप प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आणि नंतर गोदरी फिरवून घ्यायची आणि अशा प्रकारे आहेत ना दुमडून घ्यायचा. तुम्हाला दिसत नाही त्याच्यामध्ये दाखव दुमडं आहे ना, कारण जास्त वरतीच मोबाईल गेला आणि कमी शिलाई दिसत होते ते. आणि असे ताणून घ्यायचे, ताणून घेतल्यानं काय होतं माहिती आहे का, आणि फिनिशिंग एक नंबर येते. आता तुम्हाला गोदरीची फिनिशिंग तुम्हाला दिसतच असेल, अजिबात गोळा वगैरे काही झालेले नाही, एक नंबर फिनिशिंग आहे. बघा आता गोदरीवरनं समजतं, कारण गोदरीचा माझ्याकडे काही फोटो व्हिडिओ काढायचं लक्षात नाही, त्या ताईंना अर्जंट होत्या, त्यामुळे माझ्याही लक्षात आलं नाही. त्या ताईंना फोन करून परत सांगितलं की ताई गोदऱ्यांचे फोटो पाठवा. ते म्हटले आता माझ्याकडे पण गोदऱ्या नाहीत, त्यांनी त्यांच्या बहिणी नेले म्हटले. आणि नंतर पाठवता पाठवता म्हटले, पण त्यांनी काही पाठवले नाहीत. मी पण चार पाच वेळा सांगितलं पण त्यांनी काही पाठवले. म्हटलं जाऊ दे, जसं आहे तसं दाखवा म्हटलं, रिअल रिॲलिटी म्हटलं.
चला मी जे काही ना सर्व तुम्हाला गोधड्या शिवलेल्या दाखवते. अशा प्रकारे फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आलेले आहेत. सर्व काहीत ना कस्टमरचे आहेत. आता तुम्हाला गोधड्यांचे फोटो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंट मात्र एक करा. बघा फिनिशिंग वगैरे आपले किती मस्त आहेत. फक्त एक आता त्या गोधड्यांचे व्हिडिओ फोटो काढले नाहीत मला. आता सर्व काहीत ना तुम्हाला गोधड्या मी शिवलेल्या दाखवते. अशा प्रकारे जे काहीत ना फोटो वगैरे काढले तर गोधड्यांचे ते तुम्हाला दाखवते. किती फिनिशिंग एक नंबर आलेले आहेत. आणि अशाच प्रकारे मी सर्व काहीत ना कस्टमरच्या गोधड्या शिवते. आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू नवी नवीन व्हिडिओपर्यंत.